एकीचे बळ मिळतं फळ या जुन्या म्हणीची अनुभूती महाविकास आघाडीनं नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत घेतली आहे. महाशक्ती असलेल्या भाजपच्या विजयाचा अश्वमेघ देशभर धुडगूस घालत असताना त्याला लगाम लागण्याचं काम महाराष्ट्रात महाविकास आघाडीनं केलं. काँग्रेस, शरद पवार यांची राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं एकत्रित येऊन ही जी किमया केली त्याची देशभर चर्चा सुरू आहे. म्हणूनच चार महिन्यांनी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीतही ही एकी कायम ठेवून भाजपच्या नेतृत्वाखालील महायुतीला सत्तेतून बाहेर काढण्याचा निर्धार या तिन्ही पक्षातील नेत्यांनी केलाय. यासाठी कुणी छोटा कुणी मोठा असा भेदभाव न करता तिन्ही पक्षांनी विधानसभेच्या सर्व जागांचं समान वाटप करण्याचा एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतल्याची माहिती आता समोर आलेली आहे. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस जागा आहेत. त्यापैकी एकवीस जागा उद्धव सेनेनं, सतरा जागा काँग्रेसनं तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीनं दहा जागा लढवल्या होत्या. जागा वाटपाच्या तुलनेत सर्वात कमी जागा मिळवणाऱ्या राष्ट्रवादीनं दहापैकी आठ जागांवर विजय मिळवला. दोन हजार एकोणीसमध्ये राज्यात काँग्रेसचा एकच खासदार होता, त्यामुळं उद्धव सेना कायम त्यांना कमी लेखत होती. पण पक्ष फाटाफुटीनंतर काँग्रेसकडे सर्वाधिक चाळीस आमदार राहिले, त्यामुळं त्यांची ताकद या दोन्ही पक्षांपेक्षा जास्तच होती. याच निकषावर काँग्रेसनं जागा वाटपात दोन नंबरची जागा मिळवली. सतरा जागा लढून तेरा खासदार निवडून आणण्याचा चमत्कार घडला. तर सर्वात मोठा पक्ष असलेल्या उद्धव सेनेनं एकवीस जागा लढवल्या, पण हा पक्ष केवळ नऊ जागाच आणू शकला. त्यामुळं आता खासदार संख्येचा विचार केला तर आघाडीत काँग्रेस मोठा पक्ष झालाय. मात्र शरद पवारांचा सक्सेस रेटही ऐंशी टक्क्यांपर्यंत गेल्यानं त्यांना आता तिसऱ्या क्रमांकावर ठेवता येणार नाही, याची आघाडीला जाणीव झाली आहे. म्हणूनच आता विधानसभेला कोण मोठा भाऊ कोण छोटा भाऊ असं भांडत न बसता प्रत्येक पक्षानं समसमान म्हणजेच दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी प्रत्येकाला शहाण्णव जागा लढवायला देण्याचा निर्णय आघाडीच्या नेत्यांनी सर्वांच्या संमतीनं घेतला असल्याची माहिती आहे. एकीकडे सत्ताधारी महायुतीत जागा वाटपावरून वाद सुरू आहे. स्वतःला मोठा भाऊ म्हणून घेणारा भाजप एकशे पन्नास जागांसाठी आग्रही आहे, तर मुख्यमंत्रीपद हाती असल्यामुळं आणि लोकसभेत युतीत सर्वाधिक चांगला सक्सेस रेट राहिल्यामुळं शिंदे सेनेनंही शंभर जागांवर दावा केलाय. अजित पवार गटही यात मागे नाही. जेवढ्या जागा शिंदे गटाला तेवढ्याच आम्हालाही मिळायला हव्यात असा दावा त्यांच्या नेत्यांनी आधीच केलाय. युतीत ही रस्सीखेच सुरू असताना महाविकास आघाडीनं सामंजस्यानं समसमान जागा वाटपाचा जो तोडगा काढलाय तो निश्चित कौतुकास्पद आहे. आता राहिला प्रश्न आघाडीसोबत असलेल्या मित्रपक्षांचा. लोकसभेला छोट्या मित्रपक्षांना आघाडीनं एकही जागा दिली नव्हती, मात्र विधानसभेला त्यांना निश्चितच काही प्रमाणात वाटा द्यावा लागेल. म्हणूनच समाजवादी पक्ष, शेकाप, राजू शेट्टी यांची स्वाभिमानी संघटना यासारख्या मित्रपक्षांना तिन्ही प्रमुख पक्षांपैकी प्रत्येकानं आपापल्या कोट्यातून जागा देण्याचा निर्णयही सर्वानुमते घेण्यात आलाय.
म्हणजे समाजवादी पक्ष जर काँग्रेससोबत येत असेल तर त्यांना काँग्रेसनं जागा द्याव्यात. राजू शेट्टींची संघटना उद्धव ठाकरेंसोबत येत असेल तर त्यांना ठाकरेंनी स्वतःच्या कोट्यातून जागा द्याव्यात असं ठरलं. आता जागा वाटपाचा फॉर्म्युला निश्चित झाल्यामुळं महाविकास आघाडीच्या उमेदवारांना आणि नेत्यांना आतापासूनच प्रचारात उतरायला वेळ मिळणार आहे. लोकसभा निवडणुकीत शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना चांगलं यश मिळाल्यानं पूर्वी महायुतीत शिंदे सेना, अजित पवारांकडे गेलेल्या अनेक आमदारांना आता परत पवार ठाकरेंकडे येण्याचे वेध लागलेत. या पार्श्वभूमीवर आता आघाडीचं जागावाटप ठरल्यानं आपला मतदारसंघ कुणाच्या वाट्याला येतोय हे ओळखून परत येऊ इच्छिणाऱ्या आमदारांना कोणत्या पक्षाचा पर्याय स्वीकारायचा हे ठरवण्यासाठीही पुरेशी मदत मिळणार आहे. लोकसभा निवडणुकीत अजितदादा गटातून शरद पवारांकडे आलेले निलेश लंके, बजरंग सोनवणे यांना तडकाफडकी खासदारकी मिळाली. त्याच धर्तीवर आपली आमदारकी वाचवण्यासाठी किंवा आमदारकीचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी दादा गटासोबत किंवा शिंदेंसोबत गेलेले आमदार नेते घरवापसीच्या तयारीत आहेत. विधिमंडळ अधिवेशनाच्या माध्यमातून मतदारसंघ विकासासाठी सरकारकडून पुरेसा निधी पदरात पाडून घेतल्यानंतर हे आमदार परतीचा मार्ग धरू शकतात. यापूर्वी शरद पवारांनी अजितदादांसोबत गेलेल्यांना राष्ट्रवादीची दारं बंद असतील असं सांगितलं होतं. पण आता त्यात थोडीशी लवचिकता आणत पवारांनी सर्वांनाच दारं बंद नाहीत तर काहींसाठी उघडी आहेत असं सांगत घरवापसी करणाऱ्यांना दिलासा दिलाय. फक्त अजित पवार, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, धनंजय मुंडे, अमोल मिटकरी यांसारख्या शरद पवारांवर वारंवार टीका करणाऱ्यांना मात्र दारं कायमची बंद असतील हे शरद पवारांनी स्पष्ट केलंय. म्हणूनच किमान या निवडणुकीत तरी भाजपसोबत राहण्याशिवाय अजितदादांकडे पर्याय नसेल. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनापूर्वी किंवा नंतर राज्यात मंत्रिमंडळ विस्तार होण्याची शक्यता आहे. सध्या राज्यात चौदा मंत्रिपदं शिल्लक आहेत. मात्र त्यावर भाजप, शिंदेसेना आणि अजित पवार गटातील किमान पंचवीस ते तीस आमदारांचे दावे आहेत. एवढ्यांची इच्छापूर्ती करणं सरकारला शक्य होणार नाही. त्यामुळं मंत्रिमंडळ विस्तार करावा की नाही अशी संभ्रमावस्थेत शिंदे सरकार आहे. पण काहीही झालं तरी शेवटच्या टप्प्यात का होईना आमदारांना खुश करण्यासाठी मंत्रिमंडळ विस्तार केला जाऊ शकतो. त्यात भाजपला सर्वाधिक झुकतं माप मिळेल, तर शिंदे गट आणि अजितदादा गटाची दोन तीन जागांवर बोळवण केली जाऊ शकते. असं झाल्यास मंत्रिमंडळात समावेश न झाल्याचं कारण देऊनही या दोन्ही मित्रपक्षातील नाराज आमदार निवडणुकीच्या तोंडावर पक्षाला सोडचिठ्ठी देऊन शरद पवार ठाकरेंच्या तंबूत परतण्याची दाट शक्यता आहे. किंवा जागा वाटपात स्थान न मिळाल्याच्या कारणावरून धैर्यशील मोहिते पाटलांसारखे काही नेते ऐनवेळी महाआघाडीचं बोट धरू शकतात. एकूणच आता महायुतीच्या विजयाच्या आशा संपुष्टात असल्याचं संकेत मिळाल्यानं त्यांच्या बुडत्या होडीतून बाहेर पडण्यासाठी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर नेत्यांची स्पर्धा लागणार यात शंका नाही.